मित्रांनो, आपल्या देशातील कोट्यावधी ration card धारकांनी जर 1 जुलैच्या अगोदर ही कामे केली नाहीत, जर 5 कामे केली नाहीत तर त्यांचे नवीन नियमानुसार ration card हे 1 जुलैनंतर बंद होणार आहे. त्यासाठी तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे असे 5 नियम की जे नियम सरकारने ration card धारकांसाठी लागू केले आहेत आणि ह्या नियमांचे पालन तुम्ही 1 जुलैच्या अगोदरच करायला हवे. जर 1 जुलैनंतर तुम्ही या नियमांचे उल्लंघन केले तर तुम्हाला मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. तुमचे कार्ड जर कोणतेही ration card असेल, म्हणजे जर पिवळं, केशरी किंवा पांढरं असेल तर तुमच्यासाठी 1 जुलै 2024 नंतर बसणार आहे मोठा झटका. तर तुम्हाला 1 जुलैच्या अगोदर म्हणजेच 1 जुलै 2024च्या अगोदर ही 5 कामे करावी लागणार आहेत. तर ही कामे कोणती असणार आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे तुम्हाला हीच कामे कुठे जाऊन करायची आहेत व ही कामे कशी करायची आहेत, या नियमांचे पालन कसे करायचे आहे. मित्रांनो, 1 जुलै 2024 नंतर नवीन काही नियम लागू होणार आहेत. त्यावर रेशन कार्ड बाबतीत बऱ्याच काही नवीन गोष्टी लागू होणार आहेत आणि या गोष्टींकडे जर आपण दुर्लक्ष केले तर ration card धारकांना अनेक अडचणींचा सामनाही करावा लागणार आहे. मग यामध्ये काही चांगले फायदे आहेत तर ration card धारकांना काही वाईटही गोष्टी समजणार आहेत, म्हणजे त्याचा फायदाच आहे, परंतु जर नियमांचे उल्लंघन केले तर त्यांना अडचणीला नक्की सामोरं जावं लागणार आहे. सो मित्रांनो, रेशन कार्ड अन्न पुरवठा संदर्भात एक खूप मोठी अपडेट समोर आली आहे, जी की 1 जुलै 2024 पासून सर्व ration card धारकांना लागू होणार आहे, ज्याचा फटका डायरेक्ट देशातील 80 कोटी म्हणजे जवळजवळ 80 कोटी जनतेला होणार आहे. तर या व्हिडिओमधून आपण पाहूयात की हा फटका कोणाला बसणार आहे किंवा हे नवीन नियम हे 1 जुलैपासून लागणार आहेत, तुम्हाला लागू राहणार आहेत का किंवा कोणत्या ration card धारकांना लागू राहणार आहेत आणि या नियमांचा फटका तुम्हाला बसू नये त्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की सरकार मार्फत कोणत्याही म्हणजेच केशरी आणि पिवळ्या ration card धारकांना प्रति माणूस 5 किलो राशन मिळत होते, परंतु 1 जुलै 2024 पासून काही नियम बदलणार असल्याने काही जणांना ration card देखील मिळणार नाही. मित्रांनो, कोरोना काळापासून पिवळ्या आणि केशरी ration card धारकांना राशन मोफत मिळत होते आणि त्याची मुदत पुढे 5 वर्ष वाढवण्यात आली, परंतु आता हे सर्व राशन बंद होणार आहे, कारण त्यालाही काही नियम लावण्यात आलेले आहेत.
कारण अपात्र जे राशन कार्ड धारक आहेत, म्हणजे ज्यांची हे राशन मिळण्याची पात्रता नाही, मिळवण्याची पात्रता नाही, असे म्हणजे कोणते, तर असे काही राशन कार्ड धारक कुटुंब आहेत ज्याची उत्पन्नाची जो पर्याय आहे म्हणजेच वार्षिक जो उत्पन्न असते ते खूप जास्त आहे आणि तरी तो रेशन कार्ड धारक रेशन घेत आहे, तर जरा थांबा, कारण तुमचा आर्थिक परिस्थिती काही काही निकषाच्या बाहेर आहे, तर राशन घेऊ नका. तर हे निकष कोणते असणार आहेत, तर ज्यांनी म्हणजेच रेशन कार्ड धारकांनी, ज्या रेशन कार्ड धारकांनी स्वतःच्या वार्षिक उत्पन्नातून 100 मीटर फ्लॅट खरेदी केला आहे तर त्यांनी जरा थांबा, राशन घेऊ नका, कारण तुम्हाला यावर 35 ते 40 रुपये प्रति किलोप्रमाणे दंड भरावा लागेल. त्यानंतर 4 चाकी गाडी असेल किंवा ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, बंदुकीचे लायसन्स असेल तर त्यांनी रेशन घेणे थांबवा. अशा रेशन कार्ड धारकांना रेशन कार्ड हे तहसील कार्यालयात जमा करावे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला समजले असेल की ज्याची थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ज्याची आर्थिक परिस्थिती खरंच चांगली आहे त्यांनी राशन घेणं खरंच थांबवा, कारण 1 जुलैच्या नियमानुसार 1 जुलैनंतरचे नियम लागणार आहेत, त्या नियमानुसार तुम्ही त्यामध्ये बसत नाही. असाही नियम किंवा सरकारकडून एक आव्हान बोला हे प्रत्येक म्हणजे राशन कार्ड धारक आहे त्या राशन कार्ड धारकांना केले जात आहे. आणि जर या नियमांचे राशन कार्ड धारकांनी उल्लंघन केले तर प्रत्येक किलो मागे आत्तापर्यंत घेतलेल्या धान्याची आहे ती मूळ किंमत लावून दंड वसूल केला जाईल. ही पहिली झाली अट की जी 1 जुलै 2024 पासून नवीन नियमात लागू होणार आहे. आता दुसरा नियम बघूया किंवा अट आहे तर बघूया काय आहे. तर तुम्ही जर शहरातील राशन कार्ड धारक असाल तर 3 लाख आणि जर तुम्ही गावाकडील राशन कार्ड धारक असाल तर 2 लाख रुपये यापेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असेल तर त्यांनी राशन कार्ड घेणे थांबवणे गरजेचे आहे, कारण ही सरकारच्या नवीन नियमात बसत नाही. या सर्व नियमाचे जर पालन केले नाही तर तुमच्यावर कारवाई तर होईलच, परंतु दंडही वसूल केला जाईल. आता यानंतर तिसरा नियम म्हणजे काय असणार आहे पहा, तर रेशन कार्डची eKYC करणे हे बंधनकारक करण्यात आले आहे. 1 जुलैच्या नवीन नियमानुसार eKYC ही खूप महत्त्वाचे आहे. ते रेशन कार्डची eKYC करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच एकाच कुटुंबातील, फॉर एक्झाम्पल एकाच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला म्हणजे ज्याचे नाव रेशन कार्डवर आहे अशा व्यक्तीला eKYC करणे महत्त्वाचे आहे. आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे समजा एका व्यक्तीचे गावाकडे असताना राशन कार्ड आहे, पण तो व्यक्ती काही वर्षानंतर दुसऱ्या गावात गेला तर तो दुसरे राशन कार्ड काढतो.
किंवा घेतो आणि त्यामुळे त्याला डबल राशन मिळते आणि गरीब या राशनपासून वंचित राहतो. आणि त्यामुळे सरकारने eKYC update हे अनिवार्य केले आहे. आता ही eKYC केल्याने तुमचे फायदे काय होतील, म्हणजे राशन कार्ड धारकाचे फायदे काय होणार आहेत, तर राशन कार्ड अपडेट तर होईलच किंवा एखादा नवीन सदस्य ॲड जर तुम्हाला करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला वेगळं करण्याची काही गरज नाही. तुम्ही जर eKYC add करणार असाल तर त्याच वेळी तुम्ही नवीन सदस्यही ॲड करू शकता. हा एक तुमचा eKYC केलेल्याचा मोठा फायदा होणार आहे. किंवा राशन कार्ड अटीवर तुम्हाला सरकारच्या ज्या योजना, राशन कार्डच्या काही अटीवर योजना सरकारने निर्गमित केल्या आहेत त्या योजनासुद्धा तुम्हाला या eKYC केल्यामुळे तुम्हाला त्याचा लाभ हा घेता येईल. सो eKYC तुम्ही कसे करणार हे आपण पाहूयात. eKYC तुम्ही जवळच्याच तुमच्या जे तुमचं राशन कार्ड जे राशन दुकान आहे त्या शॉपमध्ये जाऊन तुम्ही त्यांना सर्व डॉक्युमेंट्स देणे गरजेचे आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते पाहूयात. तर पहा, आधार कार्ड, ration card, ration दुकानदार संख्या, आई प्रमाणपत्र, जाती प्रमाणपत्र, निवास प्रमाणपत्र, पॅन कार्ड, फोटो तसेच बँक पासबुक हे सर्व कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर ही सर्व कागदपत्रे तुम्ही घेऊन राशनचे तुमच्या गावात दुकान आहे तेथे जाऊन त्यांना ही कागदपत्रे देऊन आपली जर सर्व माहिती सांगितली तर तुम्हाला नक्की हे eKYC update करून मिळेल. आता ही eKYC update करण्याची शेवटची तारीख ही 30 सप्टेंबर 2024पर्यंत दिली आहे. ही तारीख ही या अगोदर 30 जूनपर्यंत होती, परंतु ती एक्सटेंड करून म्हणजे वाढवून 30 सप्टेंबर 2024पर्यंत दिली आहे. सो ही एक खूप चांगली न्यूज आहे की तुम्हाला ही डेट पुढे एक्सटेंड केली आहे, त्या जेणेकरून तुम्हाला तुमची eKYC update करायला वेळ मिळेल. सो मित्रांनो, जास्तीत जास्त ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त राशन कार्ड धारकांना याची माहिती कळू द्यात, कारण 1 जुलै नंतर हे नियम चेंज होणार आहेत, नवीन नियम लागू होणार आहेत आणि या नियमांचे जर तुम्ही उल्लंघन केले तर तुमचे राशन कार्ड बंद होण्याचीही शक्यता आहे.